नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव अशोक कचरू बागल, राहणार श्रीरामपूर बागलवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
सर, अ, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी तुमच्या अ, पिकांसाठी किती वर्षापासून वापरताय?
सर, हे मी तीन वर्षापासून वापरतो हे प्रोडक्ट.
बरं, आता आता चालू कांद्याला तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली, यामुळे काय काय फायदे झाले तुम्हाला?
सर, याच्यामुळं मला खताचं पण प्रमाण कमी लागलं आणि कांदा पण एकदम सुपर झालेला आहे कांदा सर, आणि रोगाला पण बळी कमी पडला सर.
हां, बरोबर. म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेत क खूप अ, रो रोगराई कमी आली.
पात पण रोगराईला कमी आली, कमी आली. आणि
शिवाय साईजमध्ये अ, तुम्हाला काय फरक वाटला?
साईज पण मोठी मोठी साईज पण झाली.
दाखवाल का आम्हाला कसा कांदा तयार?
हो, दाखवतो ना सर.
म्हणजे आपण पाहतो हा कांदा ह्या साईजचा झालेला आहे.
हा,
आता तुमच्या पट्ट्यात मुळी पण चांगली चालू आहे, बरोबर?
हो, मुळी पण एकदम सफेद आहे.
आणि अ, आता आपण या ज्या ठिकाणी उभा आहे हा तुमचा प्लॉट आहे, खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे.
हो हो
तर या ठिकाणी तुमच्या शेजारी पण प्लॉट आहे,
हो, माझ्या शेजारी पण प्लॉट आहे.
ल- लागवड बरोबरची आहे का?
फक्त आठच दिवसाचा फरक आहे सर.
बरोबर.
हो
म्हणजे आपण जर पाहिलं तर मी थोडंसं लांबून घेतो, कांद्याची परिस्थिती पाहिली ती किती बिकट परिस्थिती आहे या कांद्याची, बरोबर?
हा,
आणि हीच परिस्थिती जर आपण आपल्या मळ्यात पाहिली म्हणजे या रिझल्टला पाहून तुम्ही समाधानी आहे का?
हो, एकदम समाधानी सर. आज बघा ना, प्लॉट काढायला आहे, म्हणजे पाणी मी शेवटचं दिलेलं आहे, तरी पण पाती एवढी हिरवीगार आहे आज याची.
बरोबर बरोबर.
हो
आणि अं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केरनचं जे ऑब्जेक्टिव्ह आहे, making the life transferring life, म्हणजे निसर्गाची हानी न करता आपण उत्पादन काढतोय, बरोबर?
हो हो हो, बरोबर.
शिवाय आपली माती जर ताकदीची झाली तर पीक ताकदीचं होतं, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, शंभर टक्के. आणि पुढच्या पिकाला पण याच्यात जोमाने येतं हे पीक, कमी कमी खर्चात खर्चामध्ये येतं सर,
म्हणजे पुढच्या पिकालाही आपल्या टेक्नॉलॉजीचा फायदा होतो.
फायदा होतो. हो
हे सलग तीन वर्ष झालं तुम्ही अभ्यास करताय,
हो, तीन वर्ष अभ्यास करता सर. एक साधा अनुभव आहे, मी इथं फ्लावर लावली होती, त्या फ्लावरला पण मी याचे प्रोडक्ट वापरले होते, ड्रीप ड्रिपर होती.
बरोबर? हां
त्याच्यानंतर मी त्याच फक्त रोटरी मारली आणि त्याच्यामध्ये मी घेवडा लावला सर.
हां,
अहो, तो घेवडा इतका सुपर झाला, घेवडा चालतो फक्त एक महिना, माझा दोन महिने घेवडा चालला सर.
म्हणजे केरनचं जे आहे लो शेतकरी बोलतात किंवा केरन टेक्नॉलॉजीचे सगळे लोक बोलतात माती ताकदीची होते, हे तुम्ही स्वतः अनुभवलंय.
हो हो, माती ताकदीची होती, बरोबर. हो, स्वतः स्वतः अनुभवलेलं मी.
ओके सर, धन्यवाद.